नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं career Classses या चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत राज्यघटनेचे काही प्रश्न उत्तरं. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. police भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे आणि दारूबंदी police भरतीसाठी पण महत्त्वाचं आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात प्रश्न पहिला. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे निवृत्तीचे वय किती वर्ष असते? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 65 वर्ष. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न दुसरा. मानवी हक्क दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, 10 डिसेंबर. नेक्स्ट क्वेश्चन, लोकसभेची निवडणूक लढवू इच्छिणारा भारतीय नागरिकाने वयाची किती वर्ष पूर्ण केलेली असावीत? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 25 वर्ष पूर्ण केलेली असावीत. नेक्स्ट क्वेश्चन, लोकसभेचे मुदतीपूर्व विसर्जन करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, राष्ट्रपती. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय राज्यघटनेच्या घटनादुरुस्तीच्या एकूण किती पद्धती आहेत? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 3 पद्धती आहेत. भारतीय राज्यघटनेच्या घटनादुरुस्तीच्या एकूण 3 पद्धती आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न सहावा. मायावती या खालीलपैकी कोणत्या पक्षाच्या नेत्या आहेत? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, बहुजन समाज पक्ष या पक्षाच्या नेत्या आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न सातवा. भारत सरकारने मंडल आयोगाची नेमणूक कोणत्या वर्षी केली? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, 1978 साली. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न आठवा. लष्कर ए तोयबा ही दहशतवादी संघटना कोणत्या देशाची आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, पाकिस्तान. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न नववा. खालीलपैकी नगदी पीक कोणते आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, तंबाखू. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न दहावा. धोम सातारा जिल्ह्यातील हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, कृष्णा नदी. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रात गहू लागवडीसाठी प्रमुख हवामान घटक खालीलपैकी कोणता आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, तापमान.
नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 12वा, गंगा यमुना यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, अलाहाबाद या ठिकाणी होतो. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 13वा, हरित क्रांतीचा मुख्य परिणाम खालीलपैकी कोणत्या पिकावर झाला? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, अन्नधान्य. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 14वा, भारतातील हिमालय पर्वत कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, घडीचा पर्वत. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 15वा, उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस खालीलपैकी कोणता आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 22 जून. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 16वा, सर्वात जास्त सरासरी वार्षिक तापमान खालीलपैकी कोणत्या राज्यात असते? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, तामिळनाडू. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 17वा, भारतातील वाळवंट खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, थरचे वाळवंट म्हणून ओळखले जातात. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 18वा, भीमा, कोयना, तुंगभद्रा खालीलपैकी कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, कृष्णा. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 19वा, सापुतारा हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, गुजरात. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 20वा, जोगचा धबधबा खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, शरावती नदीवर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 21वा, थेरियम ह्या खनिजाचे सर्वात जास्त साठे खालीलपैकी कोणत्या राज्यात आहेत? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, केरळ या राज्यामध्ये आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 22वा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगामध्ये दुसरा क्रमांकाचा देश खालीलपैकी कोणता आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, कॅनडा. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 23वा, कॅन्सर रोगावर रोगनिदान व उपचार करण्यासाठी खालीलपैकी कोणते किरणोत्सारी समस्थानिक वापरतात? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, कोबाल्ट 60 हे किरणोत्सारी समस्थानिक वापरतात. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 24वा, डॅप्सोन हे प्रभावी औषध खालीलपैकी कोणत्या रोगासाठी वापरतात? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, कुष्ठरोग.
नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 25वा, रेटिनॉल हे कोणत्या जीवनसत्वाचे रासायनिक नाव आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, जीवनसत्व अ या जीवनसत्वाचे रासायनिक नाव आहे. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 26वा, सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा ज्योतिबा फुले यांनी कोणत्या वर्षी केली? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 1873मध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 27वा, इष्ट असेल ते बोलणार आणि साध्य असेल ते करणार अशी भूमिका कोणाची होती? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, गोपाळ गणेश आगरकर यांची होती. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 28वा, महर्षी कर्वे यांनी तेथील विधवेशी पुनर्विवाह केला होता. तर उत्तर आहे कोठे केला होता? विधवेशी पुनर्विवाह कुठे केला होता? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, शारदा सदन येथे महर्षी कर्वे यांनी विधवेशी पुनर्विवाह केला. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 29वा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या ठिकाणी मनुस्मृतीचे दहन केले? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, महाड. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 30वा, इशारा व सत्सार ही ग्रंथ खालीलपैकी कोणाची आहेत? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, महात्मा ज्योतिबा फुले यांची आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 31वा, ड्रीम्स फ्रॉम my father हे आत्मचरित्र खालीलपैकी कोणी लिहिले? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, बराक ओबामा यांनी लिहिले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 32वा, जागतिक ग्राहक दिन खालीलपैकी केव्हा असतो? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 15 मार्चला जागतिक ग्राहक दिन असतो. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 33वा, अग्नी 3 या क्षेपणास्त्राचा पल्ला खालीलपैकी किती किलोमीटरचा आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 3500 किलोमीटरचा आहे. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 34वा, जमिनीवरून जमिनीवर मारा करणारे खालीलपैकी क्षेपणास्त्र कोणते आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, पृथ्वी. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 35वा, LTTE ही दहशतवादी संघटना खालीलपैकी कोणत्या देशातील आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, श्रीलंका. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 36वा, नायगाव हे मोरांसाठी असलेले अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, बीड जिल्हा. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 37वा, सावित्री, वशिष्ठी, जगबुडी या कोकणातील नद्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातील आहेत? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, रत्नागिरी.
नेक्स्ट क्वेश्चन, फिरोजशाह कोटला क्रिकेटचे मैदान खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, दिल्ली. दिल्ली या ठिकाणी आहे. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 39वा, युनिसेफचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, न्यूयॉर्क. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 40वा, उपरा या पुस्तकाचे खालीलपैकी लेखक कोण आहेत? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, लक्ष्मण माने हे उपरा या पुस्तकाचे लेखक आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 41वा, माणसाच्या शरीराचे तापमान किती अंश सेल्सिअस असते? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 37 डिग्री सेल्सिअस असते. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 42वा, मानवी मेंदूचे वजन किती ग्रॅमच्या दरम्यान असते? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 1300 ते 1400 ग्रॅमच्या दरम्यान असते. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 43वा, ECG खालीलपैकी कोणत्या वयाच्या निदानासाठी वापरतात? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, हृदयाच्या निदानासाठी वापरतात. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 44वा, आधुनिक आवर्त सारणी खालीलपैकी कशावर आधारित आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, मूलद्रव्यांचे अणुअंकन यावर आधारित आहे. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 45वा, प्लास्टिक, कृत्रिम धागे, पॉलिथिनच्या पिशव्या यांच्या निर्मितीसाठी खालीलपैकी काय वापरतात? तर उत्तर आहे गायमजिने हे प्लास्टिक, कृत्रिम धागे, पॉलिथिनच्या पिशव्या यांच्या निर्मितीसाठी वापरतात. नेक्स्ट क्वेश्चन, सोने या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा खालीलपैकी कोणती आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, AU. Next question, प्रश्न 47वा, खालीलपैकी कोणता ग्रह नाही? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, चंद्र. नेक्स्ट क्वेश्चन, 20 कलमी या आर्थिक कार्यक्रमाची घोषणा पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी कोणत्या वर्षी केली होती? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, 1975 साली केली होती. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 49वा, तलाठ्यांच्या कार्यालयास खालीलपैकी काय म्हणतात? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, सजा असे म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन, प्रशासकीय सुधारण्यासाठी कोणत्या जिल्ह्यामध्ये लखिना पॅटर्नचा सर्वप्रथम प्रयोग करण्यात आला? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, अहमदनगर. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 51वा, ग्रामसभा बोलवण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाचा आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, सरपंच.